अ, माझे नाव आहे भूषण सुरेश भागवत. मी आलेलो आहे खानदेशमधून, जळगाव. तर अ, आम्ही आलो कालच्या दिवशी, तर आम्हाला चांगले वाटले. हॉल बिल वगैरे चांगले वाटले. बाकी सिटिंग अरेंजमेंट वगैरे सर्व चांगली वाटली आणि लोकं पण चांगले वाटले. आणि मेन म्हणजे मुलींची अपेक्षा पण खूप चांगल्या वाटल्या की बुवा कोणी जास्त नोकरीवाले बोलले नाही. कोणी बोललं की बुवा उद्योगधंदा उच्च म्हणजे एवढं आहे पाहिजे, ते पण एक आवडलं. म्हणजे आता आमच्या तिकडं नाशिक वगैरे म्हणताना की बुवा नोकरीवाले पाहिजे, नोकरीवाले, तर इकडं बघून मुलींना असं वाटलं की बुवा कोणी बोललं नाही की मला नोकरीच पाहिजे, मी नोकरीशिवाय नाही करणार. तर हे मला आवडलं एक म्हणजे. तर मला आनंद वाटला इकडे यायला. झोपायची पण खूप चांगली सोय झाली.
समाजाला या प्रकारच्या मेळाव्याची कितपत गरज आहे असं तुम्हाला वाटतंय?
भरपूर खूप गरज आहे, कारण की आता आता दिसले मला कोणी वर्कशॉप आहे त्याच्या, तर कोणाला माहीत नाही की बुवा हा व्यक्ती ट्रकचं काम करतो, हे करतो. आल्यानंतर समजतं कोणी घट घटस्फोटीत पण राहतं, कोणी काय राहतं, त्यानंतर समजतं की बुवा हा भाऊ असा आहे. ते त्यामुळे दरवर्षी ठेवायला पाहिजे, खूप गरज आहे. याच्याने आता बाईक लग्न लागलं तर असे भरपूर लग्न लागायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.